त्रिवार अभिवादन या ठिकाणी होत आहे वधू आणि वरांकडून. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बुद्ध भगवान की जय, तथागत गौतम बुद्ध की जय. यानंतर पंचशील आणि त्रिशरण आपण सर्वांना ग्रहण करायचे आहे. पंचशील आणि त्रिशरण हा बौद्ध धर्माचा पाया आहे आणि म्हणून आपण सामूहिकपणे ते ग्रहण करायचं आहे आणि तो आवाज असा त्या मंगलपर्यामध्ये असा दणदणीत गुंजला पाहिजे तो आवाज संपूर्णपणे. पंचशील त्रिशरण झाल्यानंतर वधू आणि वरांच्या हातामध्ये पुष्पमाला देण्यात येतील आणि नंतर पहिल्या साधूला वर वधूच्या गळ्यामध्ये हात टाकेल, दुसऱ्या साधूला